हो, सॉरी, माझा आवाज येत नव्हता का? Sorry sorry sorry.
बघू थांब, आपण दोन मिनिटं बघू. हो, ठीक आहे.
Okay, am I audible now? माझा आवाज येतोय? ओके. आज ट्रेड लिमिटेड केले आपण, ट्रेड लिमिटेड केले आपण, ट्रेड लिमिटेड केले. हिरो मोटोकॉर्पला स्काल्पिंग केलं, प्रॉपर लेवलला स्काल्पिंग केलं. एल अँड टीचं स्काल्पिंग झालं, प्रॉपर लेवलला स्काल्पिंग झालं. Hero MotoCorp, L and T दोघांवरती.
आई, मला
रोज लेट होतो, I am sorry, really sorry.
गुड.
मला मी मी शक्यतो प्रयत्न करतो दहा दहाच्या आसपास यायचा, पण नाही होत माझ्याच्याने, नाही होत, नाही.
रडू नाही.
रिअली माझं टाइम टेबल खूप मेसी आहे. आज दोन चार मीटअप झाले, दोन चार गुगल मीटिंग झाल्या, दोन चार झाल्या गुगल मीटिंग, त्यामुळे आज खूप उशीर झाला जेवायला पण, बाकीच्या गोष्टींना पण, आणि प्रवासात आहे, सगळ्या गोष्टी माझ्या हातात नाही आहेत, त्यामुळे नाही का मी प्रयत्न करतो जेवढं जमता येईल तेवढं.
तू कर.
सॉरी, माझा आवाज पण तुम्हाला येणार नाहीये नीट. Really sorry sorry sorry.
मला असा आवाज हवाय, असा आवाज हवाय, असा
कुठे आहात सर? आहे वत्स गुलमला आहे, वत्स गुलम.
आवाज हवाय.
छोटे पैसे सस्टेनेबल पैसे. ओके, क्या बात है उपेंद्र फडके, रिअली ग्रेट. छोटे पैसे सस्टेनेबल पैसे आहेत ना, हा प्रॉब्लेम करतात तेव्हा जर मार्केट देतंय तर घेऊन घ्या जेवढं आहे तेवढं, कारण ते नेताना मजबूत नेतं. तुमचा स्टॉपलॉस तीन पॉईंट खाली असतो आणि तो एका झटक्यात अकरा अकरा पॉईंट खाली पडतो. त्यावेळी नाही का कार्यक्रम मजबूत व्हायला लागतो, मजबूत कार्यक्रम लागतो त्यावेळेला. त्यामुळे जेव्हा देतंय त्यावेळी घेत जावा, बाकी काही नाही. बेल भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड अडीचशेला सस्टेन करतोय का बघू म्हटलं होतं, नाहीतर तो खाली जाणार सहा ते सात रुपये. आपण बोललो सेम तसं झालं, दोनशे चव्वेचाळीसला बेल आला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. आणि भेलवरती माझे नोट निगेटिव्ह आहेत, that is my personal opinion. Bharat heavy electronics limited आहे ना, हा नाही का त्या दिवशी चर्चा झालेली आपली, आपण मला वाटतं सुकेणकर सर त्यावेळी होते, ते म्हटले what about भेल. सूरज अदाते पण म्हटलेलं आठवतात की माझ्याकडे शंभर क्वांटिटी भेलचे आहेत. ओके, भेलवरती मी पॉझिटिव्ह नाही आहे, भेलवर मी पॉझिटिव्ह नाही आहे. जस्ट एक मिनिट. आज ट्रेडिंग नाही केलं हे काही चांगला डिसिजन नव्हता, वाईट डिसिजन होता. आज ट्रेडिंग डेज होता, आज डेज ट्रेडिंग होता. बावीस नऊशेचा पुटवरती प्रॉफिट झाला आणि बावीस आठशेने जबरदस्त प्रॉफिट करून दिलं. बावीस आठशेने.
सर, तुम्हाला मेसेज केले पण रिप्लाय नाही दिला तुम्ही टेलिग्रामला. रिअली सॉरी, सगळ्यांच्या मेसेजला रिप्लाय नाही मला करता येणार,
नाही नाही, या बोगद्यातून फोर व्हीलर नाही जाणार.
नाही जाणार.
फोर व्हीलर इकडून आलोच नाही आपण.
सगळ्यांच्या मेसेजला रिप्लाय नाही करता येणार. रिअली सॉरी, मी कोणाला मुद्दामून नाही रिप्लाय, मुद्दामून कोणाला अवॉइड करत नाही. जे जमतात त्या प्रत्येकाला मी रिप्लाय देतो, जे मला शक्य होतं त्या प्रत्येकाला रिप्लाय देतो. Hi Anandi, why are you crying? Anandi का क्राईंग करते? आम्ही पण त्याचं उत्तर शोधतोय. तुषार किल्लारे, बाकी सर, कामिनी मॅडम, आम्ही पण त्याचं उत्तर शोधतोय का आनंदी का क्राईंग करते. मिळालं उत्तर की तुम्हाला सांगतो. I have thirty two quantity of B H E L, be positive. अरे बापरे, म, क- आशा पर पुरा जग काय ते उम्मीद कायम आहे आशा पर. भेलवरती मी स्वतः नाही का पॉझिटिव्हिटी एवढी ठेवली नाही आहे. तुम्हाला असे शेअर्स माहिती आहेत का जे चांगले होते की काही त्यांनी खूप चांगला टॉप गाठला होता, त्याच्यानंतर पूर्ण आयुष्यात त्याने त्याचा तो टॉप कधीच गाठला नाही, असं तुम्हाला शेअर माहिती आहेत? L and T finance lockdown पूर्वी जबरदस्त शेअर होता,
हो, हा एक कुठेतरी दाखवत.
अडीचशेला जाण्यासारखा शेअर होता, आता त्या लेवलला गेलाच नाही. Yes Bank, Yes Bank, Yes Bank.
मामांना सोन्या बोलवाय पाहिजे.
एक दोन मिनटं, रस्ता चुकलोय आम्ही. मी दोन मिनटं गोष्ट बघतो आणि तुम्हाला कनेक्ट करतो. दोन मिनटं द्या.
Great. Cipla four thousand.
direct phone करतो.
Hi hi hi.
कोणाचं होतं काय माहित.
Okay, so आज ऊर्जा ग्लोबल, अरे त्याचा तर गणतीच नाही आहे.
फोन आलेला ना बाबा आईला.
नाही पोचलो तरी चालेल, पण रस्ता चुकून फ्युएल संपवा. क्या बात आहे साहेब, ड्रिफ्ट मारा.
संपलं गेलं.
<laughs> चकवा लागलाय, दोन मिनिटं थांबा, येतो.
चकवा लागला.
ओके, सॉरी तुम्हाला खूप इनकन्व्हिनियन्स झाला.
डाव्या हाताला.
मी मेन पॉईंट डिलिव्हर करतो आणि बाय बाय म्हणतो. आम्ही कुठेतरी रोड मिसिंग होतोय, थोडासा प्रॉब्लेम होतोय. मला वाटत नाही देवाला आज लाईव्ह व्हावं असं वाटत असेल, त्यामुळे कदाचित आज या लाईव्हला अडचणी येत आहेत. ओके
बाबा, हा लेफ्ट होता.
शंभर मीटरने शंभर मीटरने
हा पुढे लेफ्ट.
ओके बोला.
हा कुठचा हात आहे? डावा आहे का हा?
हा लेफ्ट.
डाव्या हाताला. पन्नास मीटरने डाव्या हाताला.
आपल्याकडे ते सगळं.
ओके, सो ज्यांना कोणाला आहे ना ट्रेडिंगपेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे त्यांच्यासाठी मी ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, प्रत्येक गोष्टीत मी रिस्क घ्यायला तयार आहे. ज्यांना कोणाला माझ्याशी बोलायचं होतं, जे रात्री जागे आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा ऑपॉर्च्युनिटी सांगितली आहे.
तीनच मिनिटं जाताना अर्धा तास.
मला जॉईंट व्हा, मी तुम्हाला बोलतो. आणि मागच्या गुगल मीटला जे होते ते इंडिकेटरवाल्यांसाठी मी सांगतोय तुम्हाला कधी इंडिकेटर कुठल्या गोष्टी करायच्या आहेत त्या. रिअली सॉरी, एकतर लाईव्ह लेट झालं, नंतर लाईव्ह नीट झालं नाही, तुम्हाला आवाज पण येत नाही, तुम्ही एवढी लोकं एवढा वेळ थांबलात. I am really sorry तुम्हाला. आता तुम्ही एवढा वेळ थांबलात, एवढा वेळ थांबलात.
सरळ सरळ सहाशे पन्नास मीटर सरळ.
ओके,
तर वाटलं आपण फिरतोय अजून असं वाटतंय.
रोड चुकलो, रोड चुकलो. राख लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जगतो जगतोय मी, काळजी करू नका. अष्टम स्थान मजबूत आहे, काय काळजी नका.
सरळ जायचं. हा बाबा,
शनी गुरुच्या टेन्शन नंतर ग्लोबली मार्केट प्रॉब्लेम आहे.
हायवे हायवेला लागायचं.
निघालो निघालो सरळ.
हायवे.
हा.
समृद्धी मार्ग.
अरे, समृद्धीला तुम्ही इकडं मालेगाव जायला
हा. हा.
हा
हा हॅलो,
राईट.
हा
लेफ्ट मारा. तुम्हाला अकोला.
दोन मिनिटात करते.
ओके.
हा, मालेगाव.
लागते.
वाशिम मालेगाव.
ठीक आहे.
हा.
पहिले चौफुलीला समोर जायचं, थोडं सरळ जायचं, चौफुली रिवर्स नाही मारायचं, सरळ जायचं, राईट मारायचं पहिला, पहिला राईट, नंतर दुसरा लेफ्ट, नंतर पुन्हा राईट.
सरळ. ओके. हम्म. लेफ्ट. ओके.
तुम्हाला मालेगाव लागते, मालेगावच्या नंतर समृद्धी आहे.
मालेगावहून मग तुम्हाला समृद्धी.
इथं समृद्धी नाही जाऊ.
Thank you.
Okay, Malegaon search करायचं आपल्याला.
तोच दाखवतोय हिला. पहिला राईट, मग लेफ्ट, मग राईट.
आपण आपण हा आपण मालेगाववरूनच आलो की का?
हम्म.
पण डायरेक्ट समृद्धी विचारत
हे बघा, त्याने सांगितलं तेच, पहिल्यांदा राईट, पहिल्यांदा राईट मग लेफ्ट.
बघ, हिला पण तेच दाखवत.
आता तिघांचंही बरोबर दाखवत आहेत.
नाही ना?
बिंदास बिंदास, सरळ. तू फक्त हे बघ, सरळ आणि चारशे मीटरने उजवीकडे मारायचे.
ओके.
ओके, लगेच लगेच गाडी चालवतोय. दाजी मागे बसले, दाजी नाही चालवत आहेत.
काय?
<laughs> दाजींना सांगा तुम्ही, दाजींना सांगा, दाजी मागे आहेत. मास्तर चालले प्रयागराजला. हो सर, नाशिकला काय? नाशिक नाही, सिन्नरच्या साईडने गेलो मी. सरळ सरळ सरळ.
सरळ.
ओके, सो तुम्हाला सांगायचं काय होतं की तुम्हाला ट्रेडिंगच्या पेक्षा पलीकडे काय करायचं असेल तर मी तुमच्यासाठी आहे. पोर्टफोलिओचा स्क्रीनशॉट नाही हो आता अनालिसिस होणार, खूप वेळ लागेल त्याला. Really sorry. मी तुषार सरांना दोन चार गोष्टी सांगितल्या. मी जे सांगतो त्या गोष्टी तुम्ही स्वतःला मॅच करत जावा. जसं की भेल बोलतोय मी तुम्हाला अजून.
पुढून राईट आहे.
कुठून उजव्या हाताला राईट.
हो.
सर, स्ट्रॅडल स्ट्रँगल कधी चालू होईल? गव्हाणे पाटील, आपल्याला जे एंजलसाठी आपण बोललो होतो, जे एंजलला आपण सांगितलं होतं, त्या गोष्टी नाहीच झाल्यात ऍक्टिव्ह हो आपल्या.
काय भारी ग्राउंड आहे.
हम्म, मारा उजवीकडे
कसलं भारी ग्राउंड आहे यार, मजा आहे यार.
सरळ.
जिल्हा क्रीडा संकुल.
सर कोण कोण आहे गाडीत? लकी आहे, लकी आहे, दाजी आहेत, मी आहे. म्हणजे साठी हे दाजी ही कल्याणवरून
एकशे तीस मीटरने डाव्या हाताला. दोनशे मीटरने डाव्या
येताना नाशिकला प्लीज. नाशिक नाही हो, मी एक्सप्रेस हायवेने जातो ना.
सहा पन्नास मीटरने डाव्या हाताला.
चालेल.
हाच.
मी ज्यांना सांगितलं होतं ज्यांना सांगितलं होतं लाईव्ह झाल्यावरती भेटूया, त्यांच्याशी भेटतो मी आता. आता लाईव्ह घेणं मला कम्फर्टेबल नाही राहणार. तुम्हाला सांगतो एकच गोष्ट की जिथे फास्ट स्काल्पिंग म्हणेन फास्ट करा. बावीस नऊशेचा पुट आपण सकाळी घेतला होता, पण तो काय अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. त्याच्यावरती तुम्हाला वीस चाळीस पॉईंट मिळाले. मी तर तुम्हाला पंधरा पॉईंटच घ्या म्हणून सांगितलं होतं. माझ्यासाठी हे का आता ते तुमचं नाही.
जाताना चांगला रस्ता होता.
हो, चांगलाच असतो. आता आपण आता मालेगावला जातोय ना उलटा पुलटा.
मालेगाव वरूनच गेलो ना जाताना पण.
ठीक आहे सर, चालेल चालेल.
मालेगाव इकडे लागतो.
इंडिकेटरवाल्यांना मी सांगतो, इंडिकेटरवाल्यांना मी सांगतो नंतर, इंडिकेटरवाल्यांना मी सांगतो नंतर.
क्रॉस करून आपण पुढून होतो.
Okay, have a safe journey.
रात्री जास्त.
अरे thanks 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 thanks. मी जागा आहे आज रात्रभर जागा आहे. कोणाला काय अडचण असेल तर माझा personal number nine zero two one one सांगितलंय. फक्त तीच जे मी व्हेरीफाईड केली ती लोक, सगळ्यांनी नाही.
आज पण लॉस झाला, फॉलोच करत नाही ना सुदर्शन शिंदे. आज ना ज्यांनी हिंडाल्को आणि नेमके पडलेले ट्रेड घेऊन ते ना मायेने कवटाळून धरले, ती लोक आज लॉसमध्ये होती. हा, बाकीच्यांनी मजबूत फायदा केला. कोटक आणि एसबीआय, एसबीआय सातशे तीसचा कॉल तर मी ओरडून ओरडून सांगत होतो की अरे सातशे तीस वाला पळतोय पळतोय पळतोय. जे बोललो तेच झालं, उलट त्यापेक्षा जास्त झालं. आठ पासून नऊ दहा, मला वाटतं अकरा बारा पण गेला तो. परभणीकर काय म्हणताय पामे? Happy and safe journey. चालेल, फक्त आहे ना ऐकत जावा. मी ओरडून जर का एखादी गोष्ट सांगतोय की हा नाही आता याच्यावरती या, तर दोन चारशेच्या लॉससाठी बारा पंधराशेचा लॉस नका करून घेत जाऊ. तरी देवाचे आभार की तुम्ही नाही का ॲव्हरेज करून वाढवलं नाही लॉस तो. हाय मारुती भाऊ, हाय.
तीनशे मीटर आहे उजव्या हाताला गिरकरांचं.
तुमचा टेलिग्राम चॅनल आहे का? नाही पूजा मॅडम, आमचे मोबाईल नंबर आहेत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, उजवीकडे उजवीकडे.
हा हा राईट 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 बरोबर. हो.
सर एकदा टेलिग्राम चेक करा प्लीज. रिअली सॉरी, जम वरती असेल तर, जर वरती असेल तर टेलिग्राम नक्की स्पॉट होईल, खाली असेल तर खूप अवघड आहे, कारण वरती मेसेज पडतात त्यांचेच शक्यतो मी रिप्लाय देतो. बाकी तुषार सर, मिलिंद सरांना कॉल कराल, खूपच इमर्जन्सी असेल एकदा रणजित अवताडे सरांना कॉल कराल, चालेल?
वबू.
आणि मी सांगतो त्याच्यावर लक्ष द्या फक्त, कोणाच्या अबो कुठपर्यंत, कोण आणि कधीपर्यंत एवढं बघा.
किती मस्ती केली ना तू.
आज बावीस आठशेच्या कॉलवरती लोकांनी मरणाचा प्रॉफिट केलाय.
मा बाबाचं घर कसं होतं ना? छान होतं ना, मोठं होतं ना किती?
हम्म.
है ना, खूप मोठं घर होतं ना.
क्या बात आहे. ताई साहेबांना नमस्ते. ताई साहेब तुम्हाला पण नमस्ते सांगितलंय.
नमस्ते.
हम्म.
नमस्ते म्हणतात ते, मॅप शोधतायत.
बाबा बाबा
ओके, कुठे दौरा? दौरा नाही हो, इथेच आहे. कुठे जातोय मी?
आवडता
कुठेही जात नाहीये.
हम्म.
चालेल, चलो बाय एव्हरीवन.
अरे बाबा, त्याचा आवड.
तुम्हाला तेच सांगत होतो, त्याच गोष्टी सांगत होतो, कारण एक रॅली कंटिन्यू राहील सांगता येत नाही.
हो, त्याचं आवडतं पोर तू घेतलं.
एफ I आयची बाईंग बसली तर ही कॉल हा पळेपर्यंत पण तुमचा दम नसतो.
हो.
कॉल तुम्ही पळवत नाही तोपर्यंत तुम्ही थांबतच नाही, जोपर्यंत कॉल पळतो तुम्ही गायब होता.
तू ऐकतच नाही ना. तू ऐकतच नाही, तू हट्ट करतो.
पुट जेवढा चालतो तेवढा चालवून घ्यायचा. प्रॉफिट बुक करायला खूप महत्व आहे.
तू खूप हट्ट करतो ना.
स्क्रीनवरचं प्रॉफिट आपलं नाहीये हे परत परत लक्षात आणून द्यावं लागतं, कारण हे सगळे विसरतो.
मग काय?
मालेगाव विचार होता मग असे. हो, मालेगाव वेगळं, ते मालेगाव नाही, हे इकडचं वाशिम मालेगाव.
तू हट्ट करतो का बाबा तू?
माझा
ओके, चलो बाय एव्हरीवन. बाकी लाईव्ह वाले मेंबर भेटू आपण. बाय.
असं कोणाची सीट नसते ना. आता बाबा तिथे बसतात, पण बाबा आता इथे बसले, त्याला काय होतं?